आजच्या गोष्टीचं नाव आहे सुगरणीची खोपटी. सुगरणीची खोपटी. गुराखी मुलगा, गुराखी मुलगा आणि टी एन शेषन आणि T N Seshan. T N Seshan देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त होते. टी एन शेषन देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त होते. देशातील सर्व निवडणुकांची जबाबदारी त्यांच्यावर होती. इतके ते मोठे होते. एकदा पत्नीसोबत प्रवास करताना एका आंब्याच्या झाडावर त्यांना सुगरणीची खूप खोपटी दिसली. सुगरण म्हणजे सुंदर घरटे बांधणारी चिमणी. सुगरण म्हणजे सुंदर घरटे बांधणारी चिमणी. शेषनच्या बायकोनी दोन घरटी घरी घेऊन जाऊ असे म्हटले. मी दोनदा घेतलं चालतंय ना, म्हणजे ते मुलांना जास्त कन्फर्म होईल. शेषनच्या बायकोनी दोन घरटी घरी घेऊन जाऊ असे म्हटले. पोलिसांनी एका गुराखी मुलाला बोलावले. पोलिसांनी एका गुराखी मुलाला बोलावले आणि त्याला दोन घरटी काढून दे, दोन घरटी काढून दे, दहा रुपये देतो, दहा रुपये देतो असे सांगितले. मुलगा शेषन आणि त्याच्या बायकोला म्हणाला, मुलगा शेषन आणि त्याच्या बायकोला म्हणाला, साहेब तुम्ही कितीही पैसे दिले तरी मी ती घरटी काढणार नाही. साहेब, तुम्ही कितीही पैसे दिले तरी मी ती घरटी काढणार नाही. त्या घरट्यांमध्ये चिमण्यांची बाळं असतात. त्या घरट्यांमध्ये चिमण्यांची बाळं असतात. संध्याकाळी जेव्हा आई चिमणी बाळाला अन्न घेऊन येईल, संध्याकाळी जेव्हा आई चिमणी बाळांना अन्न घेऊन येईल, तेव्हा तिला आपली पिल्लं सापडणार नाहीत. तेव्हा तिला आपली पिल्लं सापडणार नाहीत. तिला रडायला येईल. तिला रडायला येईल. तिचं दुःख मला बघवणार नाही. तिचं दुःख मला बघवणार नाही. शेषन आणि त्यांची बायको थक्क झाले. शेषन आणि त्यांची बायको थक्क झाले. त्या एवढ्याशा गुराखी मुलाला, त्या एवढ्याशा गुराखी मुलाला निसर्गाची माहिती होती. निसर्गाची माहिती होती. ज्ञान होतं, ज्ञान होतं. आणि कसं वागायचं याचं शहाणपण होतं. आणि कसं वागायचं याचं शहाणपण होतं. आणि कसं वागायचं याचं शहाणपण होतं. संपली आमची गोष्ट.